हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवस झालं पनीरची भाजी खाल्लेली नव्हती, त्यामुळे आज मी पनीरचा घोटाळाच केला. तर झालं असं, गॅसवर मी पॅन गरम करून घेतला. 2 चमचे इतकं पॅनमध्ये तेल घालून घेतलं आणि तेल छान असं गरम करून घेतलं. जसं तेल गरम झालं त्यामध्ये मी 1 चमचा इतकं जिरे घालून घेतले आणि जिरे छान असे तडतडून घेतले की त्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे जे बारीक असे चिरून घेतले ते यामध्ये घालून घेतले. 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवर कांदा छान असा परतवून घेतला, जास्त गोल्डन केलेला नाही आहे. आता यामध्ये मिरच्या घालून घेतलेल्या आहेत, बारीक अशा चिरून घेतल्यात लाल आणि हिरव्या मिरच्या, त्या यामध्ये घालून घेतल्या. तुम्हाला हवं तर इथे आलं लसूण पेस्टही घातली तरी काही हरकत नाही आहे. आता कांदा बऱ्यापैकी सॉफ्ट झाला की यामध्ये मी बारीक असा एक मोठा टोमॅटो तो चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घेतला आणि यामध्ये मसाले ॲड करून घेतले. तिखट आवडीनुसार हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतलं, गरम मसाला घालून घेतला, अर्धा चमचा पावभाजी मसाला घालून घेतला आणि आमचूर पावडर घालून घेतली. पावभाजी मसाला आणि आमचूर पावडरमुळे छान या भाजीला टेस्ट येते. पावभाजी मसाल्यामुळे पावभाजीसारखी टेस्ट येते आणि आमचूर पावडरमुळे चटपटीतपणा येतो, त्यामुळे मी घातलेला आहे. 2 ते 3 मिनटं टोमॅटो आणि मसाले छान तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी काय केलं, paneer किसून घालून घेतलं. तर नेहमीप्रमाणे भाजी करायची नव्हती म्हणून थोडंसं वेगळं म्हणून यामध्ये मी paneer किसून घातलं. तुम्हाला हवं तरी इथे कुस्करूनही paneer घालून घेऊ शकता. paneer घालून झालं की छान आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी बेसिकमध्ये केलेलं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटोच वापरलेला आहे. तुम्हाला इथे आणखी भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याही केल्या तरी दुप्पट टेस्टी ही भाजी होणार आहे. पण सर्वांच्याच घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये ही भाजी मी केलेली आहे. छान सगळं एकजीव करून झालं की यामध्ये साधारण 2 वाटी इतकं मी पाणी घालून घेतलं आणि साधारण मीडियम गॅसवर 5च मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तरी paneer शिजण्यासाठी 5 मिनटं पुरेशी आहे. आता गॅस बंद करून भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर ही भाजी आता आपण दुसऱ्या पॅनमध्ये काढून घेऊया आणि याच पॅनमध्ये काय करायचं आहे, थोडंसं आणखी तेल घालून घ्यायचं आहे आणि हळद आणि तिखट घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतलं की यामध्ये मी काय करणार आहे, पाव असे छान खरपूस भाजून घेणार आहे. तर इथे मी पाव भाजत असताना तेलामध्ये भाजलेले आहेत, बटरमध्ये भाजले तर दुप्पट टेस्टी लागतात. तर इथे मी गरमागरम चटपटीत आणि चमचमीत अशी पनीर घोटाळ्याची रेसिपी पावासोबत सर्व केलेली आहे. ज्यांना कोणाला पाव खायला आवडत नसतील त्यांनी चपातीसोबत ही भाजी खाल्ली तरी भन्नाट अशी लागणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.
आणि इथपर्यंत जर तुम्ही ही पनीर घोटाळ्याची रेसिपी पाहिलीच असेल आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.